नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात अजूनपर्यंत सरकार मध्ये चीफ मिनिस्टर कोण होईल, मुख्यमंत्री कोण होईल त्याच्यासाठी तानातान सुरू आहे आणि दुसरीकडे एक मोठ्या प्रमाणात एक फोर्स सुरू आहे दिल्लीमध्ये. आज काँग्रेसच्या काँग्रेस जे काही प्रमुख लोक होते त्यांनी सांगितलं की ईव्हीएम मध्ये ज्या ज्या पद्धतीने त्यांनी राजीवशी राजीव कुमारशी त्यांची मुलाखत झाली आणि त्याच्यात त्यांनी अनेक मुद्दे मांडले. त्यांनी सांगितले की आम्हाला कॉन्स्टिट्यूशनच्या फ्रेममध्येच तुमच्याशी चर्चा करायची आहे, आम्हाला रस्त्यावरती येऊन आम्हाला त्याच्यात इंटरेस्ट नाही, परंतु तुम्ही याच्यामध्ये काय काय आम्हाला हे करू शकता. त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास त्यांच्यासोबत चर्चा झाली, अनेक मुद्द्यावरती पॉझिटिव्ह झालेली आहे. तर त्याच्यामुळे त्यांना काँग्रेसच्या पक्षाने एक थोडासा पुढाकार घेतलेला आहे आणि इलेक् चीफ इलेक्शन कमिशनच्या वरती आज त्यांच्यावरती चढाई झाली चांगली आणि त्यांनी सर्वीकडे जाहीर केलेलं आहे की अशा अशा पद्धतीची झाली मीटिंग झाल्याची बाब आज सर्वांना सांगण्यात आली. बंधूंनो, एक अत्यंत एक महत्वाचा महत्वाची बातमी एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये मार्कटवाडी एक म्हणून एक नाशिकच्या जवळ एक छोटासा गाव आहे, दोन तीन हजार लोकांची लोकसंख्या असेल, तिथे एक ईव्हीएमच्या माध्यमातून इलेक्शन झालं, परंतु तिथल्या लोकांना ईव्हीएमच्या याच्यावरती अजिबात विश्वास नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी एक मॉब पोल म्हणून त्यांनी घेण्याचं ठरवलेले. त्यांनी सांगितलं की कुठल्याही पक्षाचे लोक त्याच्यामध्ये सामील झाले नाही, एका इंडिव्हिज्युअल, पण तिथल्या गावकरी लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही सर्व लोक मिळून आपण काहीतरी मॉपटेट मॉप मॉप पोल करायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी तयारी केली, सर्वच्या सर्व पत्र छापले, सर्वच्या सर्व बॅलेट पेपर तयार केले आणि ऐन इलेक्शनच्या पिरियड वेळेवरती तिथे मात्र पोलीस आणि कर्फ्यू लागला. अजिबात काही काही तिथे भांडणं नाही, काय नाही, सर्व शांततेने त्या गावामध्ये सर्व काही प्रक्रिया सुरू असताना अशा पद्धतीचा हल्ला करणं, कारण बीजेपीला त्याला कळत होतं की समजा या लोकांमध्ये जर वन साइडेड इलेक्शन झालं आणि ते जर तसं झालं तर ते एक मोठा एखादा इश्यू बनू शकेल शकेल आणि त्याच्यामुळे तर सर्वच गावामध्ये जर तसं झालं तर निश्चितच बीजेपीची हार झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची ती बातमी असल्यामुळे त्यांना एकदम धक्का बसला आणि शासकीय लेवलवरती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा विरोध झाला, कर्फ्यू झाला आणि सर्व पोलीस सर्व सुरक्षा दलाचे पोलीस तिथे घुसले आणि अशा पद्धतीने ते पूर्णच्या पूर्ण प्रोग्राम आणून पडलेला आहे. अनेक लोकांनी सांगितलं की त्याच्यामध्ये विपक्ष का सायलेंट आहे, विपक्षही ते पाहतोय की आता काय काय करायचं आहे, अजूनपर्यंत त्यांच्यामध्ये एकमत झालेलं नाही, कारण ममता बॅनर्जी एक वेगळा प्लॅटफॉर्म तिने तयार केल्यासारखं झालेलं आहे. अखिलेशही कालच्या मीटिंगमध्ये ते नव्हते, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्यामधलं अजूनपर्यंत जो कन्फ्युजन होतं ते पूर्णपणे झालेलं नाही. त्याच्यामुळे काँग्रेस सुद्धा आता सध्या शांत आहे. बंधूंनो, मी याच्यावरती आम्हाला असं वाटतं की दैनिक बहुजन सौरभने एक मोठा वाटा त्यांच्याकडे आहे, त्यांची एक जबाबदारी आहे की ज्या ज्या कुठल्या गावामध्ये अशा पद्धतीचं इलेक्शन झालं असेल आणि त्यांना जर वोटिंग माहिती असेल की एवढ्या एवढे वोटिंग झाली आमची, आणि जर त्याच्यात तसाच मॉक पोल जर त्यांनी घेण्याची इच्छा असेल तर दैनिक बहुजन सौरभचा जो कोणी वाचक असेल तर त्यांनी तिथे त्याच्यात पुढाकार घ्यावा, त्याच्यात पुढाकार दाखवून सर्व लोकांना थोडासा खर्च करावा, तिथल्याच लोकांचं कॉन्ट्रीब्युशन करून, आणि अशा पद्धतीचे जर प्रकरण झालं आणि बॅलेट पेपरमध्ये एका पाच लोकांच्या दहा अकरा लोकांची एखादी मोठी प्रत्येक याच्यातल्या लोकांना बोलवून जर मतगणना केली तर बहुधा एक मोठं डॉक्युमेंटेशन बनेल आणि जगात त्याची गणना होईल. तर त्याच्यामुळे दैनिक बहुजन सौरभ सातत्यानं तुमच्या मागे राहील. जे कोणी तिथे उभे राहतील, जे कोणी जे सध्याचे जे उभे असणारे लोक, त्यांना किती वोट मिळाले, काय मिळाले आणि त्याच्यानंतर त्याचं झालेले निकाल दैनिक बहुजन सौरभ मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्या पेजवरती तुम्हाला हे देईल आणि तिथे आपला आमचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काम करावं लागेल, तुम्हाला सर्व करावं लागेल. आम्ही डे टू डे याच्यामधल्या सर्व बातम्या देऊ. लाखोच्या संख्येमध्ये आम्ही यूट्यूबच्या द्वारे किंवा पी डी एफच्या द्वारे भारतभर आम्ही ते तो रेफरन्सेस देऊ, सर्व भाषामध्ये देऊ, नॅशनल इंटरनॅशनलमध्ये देऊ. एवढाच मी तुम्हाला संदेश देतोय. आणि दैनिक बहुजन सौरभमध्ये आम्ही मला माझ्याशी डायरेक्ट संपर्क करा. मुख्य संपादक Dainik Bahujan Saurabh doctor S J Kamble, advocate doctor Kamble या नावाने तुम्ही मला फोन करू शकता. माझा मोबाईल नंबर सर्व ठिकाणी आहे, nine four double two five three nine four five one हा माझा nine four double two five three nine four five one हा माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे. तिथे ज्या ज्या कोणाला असेल तर त्यांनी मला फोन करावा आणि व्हॉट्सअपच्या द्वारे तुमचं मला हे सांगावं. त्याच्यामध्ये आम्ही निश्चितच महत्त्वाची भूमिका घेऊ. हेच नाही तर आम्ही कोर्टाचीही बाजू लढवण्याचा तुमच्यासोबत आम्ही प्रयत्न करू. एवढंच बोलतो. आज बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दैनिक बहुजन सौरभमध्ये अत्यंत जे जे काही महत्वाचं झालं, आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस बहुजन सौरभमध्ये महत्वाच्या बातम्या आहेत. दिल्ली सीमेवर शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू झालेले आहेत. एकशे साठ लोकांना अटक करण्यात आलेले आणि परंतु ते पुन्हा अजून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन उग्र होण्याची दिशा आहे. हिवाळी अधिवेशनाआधी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन होणार क्वेश्चन मार्क. आता जोपर्यंत आता विधान परिषदेचं काय होते, मुख्यमंत्री कोण येतील याच्यावरती सर्वच्या सर्व निर्भर करते. गिनिया चेंगरा चेंगरीमध्ये अठ्ठावन्न ठार झालेले आहेत. क्रिकेटची तिथे फुटबॉलची मॅच सुरू होती आणि त्या स्टेडियममध्ये चेंगरा चेंगरीमध्ये छप्पन लोक मृत्यू झाल्याची बातमी आहे.
बाटलीबंद पाणी आरोग्यासाठी अति धोकादायक असल्याची एक एक निष्कर्षात आलेले आहे. त्याच्यामुळे लोकांनी थोडं सावधगिरीने त्याचं सेवन करावं. पोलीस दलात पदे रिक्त, महिला पोलिसांच्या पदा पदांचाही समावेश आहे. मार नागपूरची बातमी आहे. आम्ही प्रामुख्यानं मुख्य बातमी घेतलेली आहे. भारतीय फुलात उद्योगाला झटका बसणार, डोनाल्ड ट्रम्पचा निर्णय. त्यांनी सांगितलं की आम्ही जे कोणी आम्हाला इम्पोर्ट करतील त्यांच्यावरती हंड्रेड पर्सेंट आम्ही ड्युटी लावू. म्हणजे एक लाख म्हणजे एक तीस हजार जर टन असेल तर आम्ही तीस हजाराची ड्युटी लावू, म्हणजे साठ हजाराची माल तुम्हाला तिथे पडेल. अशा पद्धतीचं त्याच्यातलं हे आहे. महावितरणाचे कार्यकारी संचालक सुनील पावडे यांचे निधन झालेले आहेत. मुंबईची बातमी आहे. एक अत्यंत सोशल माणूस, आज त्यांनी ज्या पद्धतीने सुरुवात केली त्याच्यावरती आमची बातमी आम्ही तयार केली. महायुतीत मंत्रिपदावरून रस्साखेच सुरूच आहे. एक बांगलादेशात शांती सेना पाठवावी ममता बॅनर्जीचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये, आणि तिने प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि बांगलादेश भारतीय टीव्ही चॅनलच्या प्रसारणावर बंदी, न्यायालयात रिट याचिका दाखल केलेली आहे ढाक्याच्या ह्याच्यामध्ये. आणि अशा रीतीनं तिथे जातीयवादी मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेला आहे. हिंदूंच्या वरती फार मोठ्या प्रमाणात हमला होत असल्याच्या अनेक बातम्या आलेल्या आहेत. ऑर्गन किलिंग ची की संपत्तीचा वाद, एक हैदराबादची बातमी आहे. पोलीस दलामध्ये एक असणारी मुलगी तिच्याच भावाने ती आपल्या नवऱ्याशी बोलत असताना तिच्यावरती हल्ला केला कुऱ्हाडीने आणि तिचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावरती बातमी आहे. नागपुरातील बर्डी उड्डाणपुलावर पंधरा वाहने एकामेकावर धडकली. तुम्हाला माहिती आहे की त्या उड्डाणपुलावरून जाताना तुमचा वेग जवळपास पन्नास चाळीस ते पन्नास असते आणि सडनली तिथे ब्रेक लावणं अत्यंत अवघड असते. त्याच्यामुळे अशाच एका कोणीतरी ब्रेक लावला आणि त्याच्यावरती दुसरा माणूस, तिसरा माणूस, अशा तब्बल पन्नास गाड्या एकामेकावर आदळलेल्या आहेत. त्याची बातमी आम्ही टाकलेली आहे. पान दोन वरती बघा, जग प्रेमाने जिंकता येते, शत्रूने नाही, अत्यंत महत्वाचं आहे. आज पान दोन वरच्या बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन शब्दाचा वा शब्दाचा वाद नको. अनेक लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरावा की नाही, माझ्या मते हा वापरणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बुद्ध धम्म जरी होता तो इथनं संपुष्टात आला होता, अनेक वर्ष इथे पुन्हा पुन्हा पुनर्जीवित झाला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धिझमला अशा कोडिफाईड कोडिफाईड फॉर्मॅटमध्ये आणलं की त्याच्यामुळे कोणाची ताकद नाही की त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन बदलवतील. आज संपादकीयमध्ये आम्ही लिहिलेले आहे, मंदिर मस्जिद वाद आणि न्यायालयाची भूमिका अत्यंत वाईट भूमिका आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांनी आता सध्या न्यायालयांवरती सर्व लोकांचा विश्वास उडालेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांची शस्त्रहीन युद्ध युद्धकला, बाबासाहेबांनी कुठलेही शस्त्र न घेता आज त्यांनी संपूर्ण आपल्या हाताने आणि कलमेच्या द्वारे आणि आपल्या याच्याने आत्मविश्वासाने संपूर्ण जगात आज जी क्रांती केलेली आहे. अनेक देशामध्ये बाबासाहेबांचे छोटे मोठे पुतळे उभारण्यात येतात आणि त्याच्यामध्ये सरकार त्याच्यामध्ये समाविष्ट झाल्याचं आपण पाहतो आहोत. आज पटाया शहर सफारी एक पटाया शहर सफारी वरती आहे आमचे मित्र अमृतवाणी ही बुद्धाची च्या अंतर्गत त्यांनी ती मोठी पहाडावर भगवान बुद्धाची पन्नास फूट उंच असलेली एक विराजमान एक बिग बिगबुद्धा असे त्याला म्हणतात, अशा पद्धतीची त्याच्यावरची ती सर्व कहाणी त्यांनी सांगितलेली आहे सफारी वर्ल्डमध्ये. आज त्याच्याच बाजूला समाज माध्यमावर मुलांना बंदी घालण्याची भारताला भारताला जास्त गरज आहे. अनेक समाज माध्यमावर मुलांना बंदी घातली पाहिजे की अनेक लोक त्याच्यामध्ये आता ज्या पद्धतीने ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाच्या मुलांना समाज माध्यमाच्या माध्यमातून जे काही बंदी घालण्यात आलेली आहे, इथे सर्वच लोक जिथे तिथे मुलं पाहिले की सर्वांच्या हातामध्ये एक हे दिसते मोबाईल आणि त्याच्यामुळे त्यांनी आज हे फार संकट पूर्ण जगावरती आलेलं आहे. आज पान तीन वरती बघूया. आजचं ज्याने स्वतःचे मन जिंकले त्याने जग जिंकले, बरोबर आहे. विचार विश्वाच्या विश्वाच्या एखाद्या केंद्रातून येतात. अत्यंत महत्वाचं महत्वाची फिलॉसॉफी भगवान बुद्धाची त्यांनी मांडली आणि स्पष्ट करून सांगितलं. त्यावेळेस इलेक्ट्रिसिटी, रेडिओ वेव्ह आणि वायरलेस या पद्धतीचं कोणतंही नव्हतं, परंतु त्यांनी सांगितलं की विचार तेव्हाच येतात की जेव्हा एखादी घटना आपण बघतो आणि जेव्हा आपल्याला दुःख, बुद्धाने काय पाहिलं, दुःख पाहिलं, दुःखाचे मग त्याचे दुःखाचे कारण पाहिले आणि त्याच्यानंतर त्याचं निवारण कसं होईल त्यांनी स्वतःच्या ह्याच्यातच आपल्याला अनुभवलेलं आहे आणि त्याच्यानंतर जगात बुद्धिझम आज पसरलेला आहे. तोच विचार घेऊन आजचा हा लेख अत्यंत महत्वाचा आणि त्याला दोनदा वाचले. रवींद्र जाधव यांनी ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे उत्कृष्ट आहे. निवडणुका पुरुषोत्तम खेळकर यांचा हा लेख ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झालं आणि त्याचे जे निकाल हाती आलेले आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पुरुषोत्तम खेळकरांनी त्याचं विश्लेषण करणारा हा लेख. प्रतिज्ञा जगण्यात कधी प्राध्यापक शेलार गायकवाड यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भारत माझा देश आणि ते म्हणतोय आपण सर्व सारे भारतीय माझे बंधू आहेत, बांधव आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आपण त्याच्यात त्याचे वागतो काय, अशा पद्धतीचं एक लेख आज आमचे मित्र शैलेश गायकवाड यांचा आहे. जनतेच्या न्यायालयात महायुती सरकारला सत्तेबाहेर ठेवण्यासाठी पुरेसे मुद्दे आहेत, अशा पद्धतीचं रतन ताडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि तो वाचनीय आहे. आज पाच चार वरती बघूया. जयेश पाटलांचं असंघटित कामगारांचे शोषण कामगार नेतेच करत होते या पद्धतीचं जयेश पाटलांनी एक मोठं विधान केलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लोक, आमचेच लोक कशा पद्धतीने शोषण करत असतात अशा पद्धतीची ती बातमी. आज पुन्हा पाच चार वरची बातमी आहे. निवडणूक गैरप्रकार, ईव्हीएम विरोधात बी आर एस पी लढा उभारणार, ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांचं वक्तव्य. नागपूरमध्ये ते होते आणि त्यावेळेस ते बोलत होते. त्यांनी सांगावं की ते विदाऊट कोणाच्या सपोर्टने एकटं लढतात हे कशासाठी? सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून एकीकरण शक्य, डॉक्टर राजेंद्र गोनारकर यांचं. सांस्कृतिक जोपर्यंत आपली होत नाही तोपर्यंत फुले शाहू आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे लोक एकत्रित होण्याची होता येणार नाही. सांजी पहल संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना सुरक्षित व असुरक्षित स्पर्धाबाबत मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. नागपूरची बातमी आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांची शासकीय निवासी शाळा वाटोळा येथे वार्षिक खेळ महोत्सव साजरा झाला. त्याच्या संबंधात एक मोठी बातमी याच्यात आम्ही दिलेली आहे. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती आज अनेक ठिकाणी झाली. हिंगण्या इथली बातमी आहे. साहिल समीर चालखुरे यांना अभिवादन. महापरिनिर्वाण दिनी बार्टीतर्फे अल्प दरात पुस्तके उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सव्वीस हजार रुपयाचे पाणी बिल, महानगरपालिकाच्या जलप्र जलप्रदायाचा प्रताप फार विचित्र आहे आणि हे अत्यंत थांबलं पाहिजे. संविधान अमृत महोत्सव व महात्मा फुले स्मृती दिवस साजरा. त्याच्यानंतर वाना डोंगे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. तसंच डॉक्टर शेवटचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सामाजिक विकास केंद्रातर्फे संयुक्त कार्यशाळा झालेली आहे. विज्ञान युगात अज्ञान वाढते, अनिल वाळके यांचा दैनिक बहुजन सौरभ सोबत संवाद. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे मी विनंती करेल की पेपर हा मोफत असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना त्याला फॉरवर्ड करा, लोकांना वाचायला लावा. जिथे जिथे कुठे वेळ मिळत असेल तर तिथे चांगले लेख व लिहा. आणि पुन्हा मी तुम्हाला सांगेल की आता ज्या पद्धतीने एका गावात ज्या पद्धतीने इलेक्शन्स घेण्यात आलं बॅलेट पेपरच्या माध्यमातून, तिथे जर घेतलं तर दैनिक बहुजन सौरभ त्याच्यावरती तुम्हाला सर्व पद्धतीने सहकार्य करेल. जर काही फंड जरी गोळा करायचा झाला तरी आम्ही लोक त्याच्या अंतर्गत आपण मोठ्या प्रमाणामध्ये फंड गोळा करू. आणि मला असं वाटते की आंबेडकरी समाज हा निश्चितच या कामाला पुढाकार आणि प्रायोरिटी समजेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.